एक एकलव्यासारखी कला आहे.
हां.
ते मी स्वतःच आत्मसात केलेली कला आहे, त्याच्याबद्दल पण मला कुठला गुरु नाही.
हम्म.
मी संगीत नाटकं बी बरेच शिकवलेले आहेत, त्याच्यात बी मी स्वतःच काम करत बी होतो, परत दुसऱ्याला शिकवत पण होतो. अनेक चाली बसून त्या पद्धतीनं आम्ही ती नाटकं बी आत्तापर्यंत आमच्या गावात यात्रेला आम्ही ते कार्यक्रम सादर करीत आलो. तरी पण सगळ्यात महत्त्वाचा हा जो मार्ग आहे समजा भजन कीर्तनाचा, चांगल्या संस्काराचा, हा मार्ग टिकाव म्हणून आमची एक तळमळ आहे.
हां.
त्यासाठी आम्ही काय तर प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. बघूया पुढे काय होतं.
सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण सहसा सोशल युवा पुढारी या चॅनलवर आपण ग्रामीण भागाशी निगडीत असे व्हिडिओ आपण देत असतो, कारण आम्ही हे ग्रामीण भागातून आहोत. ग्रामीण भागाची संस्कृती आणि त्याच पद्धतीचा एक विषय आपण घेऊन आलो, तो म्हणजे जे पारंपरिक लोकवाद्य. तर पारंपरिक लोकवाद्य आपण याला का म्हणत आहोत? तर मित्रांनो, माझ्यासमोर तुम्ही बघू शकता, माझ्यासोबत नागनाथ कांबळे सर आहेत. ते आजपर्यंत लहान वयापासून ते पेटी वाजवण्याचं काम करतात. तर दररोज संध्याकाळी या ठिकाणी अभंग कीर्तन असो किंवा वारी असू द्या, पंढरीची वारी असू द्या, त्यावेळेस वारीला जात असताना हे सतत त्या वारकरी संप्रदायात असतात. आणि आजपर्यंत गावाला कुठला कार्यक्रम असो, यात्रा असो, अशा प्रत्येक वेळी ते आपल्या कलेतून ह्या गावाचं मनोरंजन करतात, भक्तिमय वातावरण घडवून आणतात. तर मित्रांनो, याचा उद्दिष्ट एवढाच आहे की जी पारंपरिक वाद्य होते ते आता हळूहळू विलुप्त होत आहे. आता डीजेचा आवाज, टेलिव्हिजन, मोबाईल, इंटरनेट यामुळे ह्या वाद्याकडे दुर्लक्ष होत आहे. पण आमचे नागनाथ काका हे आता पण त्यांच्या नातवंडांना हे शिकवत आहेत, त्यांची मुलंही चांगल्या प्रमाणात हे वाजवतात. तर हेच कल्चर, हेच सांस्कृतिक कल्चर आपलं पुढे जाणार आहे का, आणि यातून आपण काय शिकणार आहोत, या कलेचं महत्व काय, याची सुंदरता काय, हे ऐकल्यानंतर किती भारी अनुभव मिळतो आपल्याला, हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात. काका, तुमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या आधी ओळख आमच्या दर्शकांना करून द्या.
नमस्कार, मी नागनाथ कांबळे, Khanapur येथून.
नमस्कार.
बऱ्याच दिवसापासून म्हणण्यापेक्षा मी लहानपणापासून या पारमार्थिक मार्गात गायनाच्या, भजनाच्या, कीर्तनाच्या कुठल्याही सेवेत असो मी कायम हजर असतो. आणि विशेष म्हणजे या गावच्या इतक्या सहकार्यामुळं मी आत्तापर्यंत या क्षेत्रात तिथंपर्यंत पोचलो की बऱ्याच लोकांचा माझ्या मागं आशीर्वाद पण आहे, तसेच आमच्या वाडवडिलांचा पण आशीर्वाद आहे, तसेच आमच्या गावातील श्रेष्ठ मंडळींनी पण मला चांगलंच हातात धरल्यामुळं मी अजून या कलेत खोलपर्यंत शिरू शिकलो आणि मी हा संप्रदाय आत्तापर्यंत जतन केलेला आहे. तो तसंच माझे पुढील वारससुद्धा चालू ठेवलेले आहे.
ते साधारणतः तुमचं वय किती होतं हे शिकत असताना?
त्यावेळेला साधारणतः माझं वय एक बारा वर्षाचं असेल.
बरं, कोणी शिकवलं तुम्हाला हे?
हे ऑटोमॅटिक आपल्या आपल्या मनाने एक छंद असल्यामुळं मी स्वतःच ती कला अवगत करून घेतलेली आहे. मला कोण पेटी वाजवलेलं शिकवलं नाही अथवा कोण गाण्याला शिकवलं नाही. तसं तर माझ्या या पारमार्थ मार्गात येण्याचा माझा एक गुरु म्हणजे मारुती गायकवाड, आमच्या गावातील.
बरं, आपण अजूनही तुम्हाला काही प्रश्न विचारू द्या, तेव्हापर्यंत एक छोटीशी एक नवीन चाल आहे एखादा मिनिट.
आता ही चाल जी आपण वाजवली त्यामध्ये एक कुठल्या संगीत आहे, कुठल्या गाण्यावर आहे?
हे आपल्या पारमार्थिक मार्गात आपण समजा अभंग वगैरे, भावगीत, भक्तिगीत असं कुठल्याही गाण्याला आपण ही चाल लावून व्यवस्थितरित्या सादर करू शकतो.
हा, म्हणजे ह्याचा अभ्यास तुम्हाला कधी झाला की बाबा वेगवेगळ्या कीर्तनात?
हा अभ्यास असंच भजनाच्या संगतीनं म्हणा, असं लोकांच्या बरोबर फिरताना ऐकून करून असं तसं आपल्या आपल्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे विकसित झालं.
हा हा. आता रोज संध्याकाळी तुम्ही या ठिकाणी रोज भजन असतं आणि रोज तुम्ही असता इथं.
मंदिरात भजन असते, हरिपाठ असते, हरिपाठ असते, भजन असते, आम्ही असतो.
हम्म.
गावातील अजून लहान मुलांना वळण लागावं म्हणून आम्ही आता सध्या दररोज संध्याकाळी हरिपाठाचं म्हणजे पाठांतर चालू केलेलं आहे.
चालू केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे पण आता जो हा पेटीचा छंद आहे, हे तुम्ही म्हणजे गावातल्या तुम्ही आधी आम्ही नाटकात पण तुम्हाला बघितलं, अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घेतला, ते वळण कसं आहे नाट्य क्षेत्र वगैरे, त्यात तुमचं अभिनय क्षेत्रात वगैरे काही रुची आहे?
एक एकलव्यासारखी कला आहे, ते मी स्वतःच आत्मसात केलेली कला आहे, त्याच्याबद्दल पण मला कुठला गुरु नाही.
हा. हम्म.
मी संगीत नाटकं बी बरेच शिकवलेले आहेत, त्याच्यात बी मी स्वतःच काम करत बी होतो, परत दुसऱ्याला शिकवत पण होतो. अनेक चाली बसून त्या पद्धतीनं आम्ही ती नाटकं बी आतापर्यंत आमच्या गावात यात्रेला आम्ही ते कार्यक्रम सादर करीत आलो.
पण आता इथून पुढे तुम्हाला कसं वाटतंय? आता सध्या मोबाईल आहे, इंटरनेट आहे, टीव्ही आलेली आहे, त्यामुळं
तरी पण सगळ्यात महत्त्वाचा हा जो मार्ग आहे समजा भजन कीर्तनाचा, चांगल्या संस्काराचा, हा मार्ग टिकाव म्हणून आमची एक तळमळ आहे.
हा
त्यासाठी आम्ही काय तर प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. बघूया पुढे काय होत.
पुढे अशी कला टिकेल का? किंवा इंटरनेट आज जे एवढं म्हणजे सहज उपलब्ध होतंय, आज कुठलीही गोष्ट जगभरातली तुम्ही एका क्लिकवर मोबाईलच्या तुम्ही ते बघू शकता, मोठे मोठे संगीत काही असो तुम्ही ते ऐकू शकता. आधी हे आपल्याकडे नव्हतं, त्यामुळे आपल्याकडे हाच मार्ग होता, मनोरंजन आपण स्वतः करायचो आपल्या आपल्या लोकांचं. पण तो आता इंटरनेटमुळं, टीव्हीमुळं म्हणा थोडं थोडं कमी होत आलंय. मला हे म्हणायचं आहे की ह्या गोष्टीचा आता पुढे फायदा राहील किंवा लोक याच्याकडे वळतील आणि ह्याच्यात याचा फायदा काय? आपल्याला एखादी गोष्ट सांगायची असेल की बाबा हा मार्ग चांगला आहे, यातून आपल्याला समाधान मिळतं किंवा ती गोष्ट अतिवापरामुळे.
नाही नाही बरोबर आहे. हा मार्ग समाधानाचाच आहे.
हम्म.
या शेवटी स्वतःचा आत्मशांती पण आहे, समाजासाठी बी चांगला आहे, प्रत्येक माणसाच्या वळणासाठी बी चांगला आहे आणि याच्यापासून चांगले संस्कार आहेत.
हम्म.
भक्ती मार्ग म्हणजे वाईट संस्कार नाही.
तर आपल्याकडे आपण बघतो, आपल्याकडे लोकगीत आहे, जसे शेतामध्ये लोकातून तयार झालेले जे गीत आहेत त्याला लोकगीत म्हणतो आपण.
हम्म.
भावगीत आहेत जसे भक्ती मार्गात आपण गातो, गवळण आहे, त्याचबरोबर मनोरंजनासाठी भारूड आहे, त्यातून वेगवेगळे अर्थ निघतात, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन होतं. तर ह्या लोकगीत, भावगीत किंवा गवळणपैकी तुम्हाला काही तुम्ही आमच्या दर्शकांसोबत एखादी गवळण किंवा एखादं गीत.
एक अभंग सादर करतो.
हां.
इथे उभा का श्रीरामा, मन मोहना मेघ श्यामा, इथे उभा का श्रीरामा, इथे उभा का श्रीराम.
क्या बात है, क्या बात है. खूपच मनाला भावणार असं गीत होतं आणि आमची इच्छा झाली अजून तुम्ही एखादी गवळण वगैरे काहीतरी आमच्यासाठी.
गवळण म्हणती यशोदेला, कोठे गे सावळा, कारत शृंगारेला, सांगे हो आजला. अक्रूर उभासे बाई गे साजनी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
तर मित्रांनो, हे सुंदर तुम्ही ऐकलं असाल आणि मलाही जवळ बसून याचा नक्कीच अनुभव होतोय की ह्या संगीताचं किती महत्व आहे. यातून आपल्याला एक मेंटल थेरपी आपण जे मिळू शकते तेही आपण या ठिकाणी अनुभवू शकतो. एक आत्मिक समाधान आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. कारण खरंच तुम्ही ज्या पद्धतीने पेटी वाजवला तसंच सुंदर तुमचा आवाजही आहे. आम्ही तुमच्याबद्दलचे असे अनेक किस्से ऐकलो, त्यापैकी एक किस्सा एक महान आपल्याकडे गायक होऊन गेले, चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. आदरणीय प्रल्हादजी शिंदे साहेबांसोबत आपण पेटी वाजवण्याचा तुमचा अनुभव होता, तो नेमका किस्सा काय होता?
तसं बघायला गेलं तर प्रल्हाद शिंदे हे आमच्या गावचे पाहुणे आहेत, म्हणण्यापेक्षा आमच्या गावचे जावई आहेत Khanapur येथील. मग असं असल्यामुळं ते आमच्या घराशेजारी राहत असल्यामुळं मला थोडे दिवस त्यांचा सहवास लाभला.
त्यातून त्यांना माहीत होतं याला पेटी वाजवता येते, त्याच्यामुळे त्यांनी मला आग्रह करून हे वाजवून दाखव, ते वाजवून दाखव, असं काय काय बरेच वेळा झाल्यानंतर त्याच्यातून त्यांचा माझा संबंध वाजवण्याचा आलेला होता.
ते त्यांचे जे गीत ते सर्वात फेमस आहे ते आपण म्हणू शकता.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची सोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट.
क्या बात आहे, अतिशय सुंदर. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काका, तुमचे वडील आधी भारूड वगैरे गायचे, त्यातून तुम्हाला हा वारसा त्यातून तुम्हाला हा वारसा लाभला.
अभंग भारूड बरोबर आहे.
हा, आता तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला आता हे तुमच्या परत नातवंडापर्यंत तुम्ही पोहोचवत आहेत, पण विशेष करून नातवंडासोबतच तुम्हाला गावच्या तरुणांना किंवा जे आपले श्रोते आता बघणार आहेत त्यांना काय सांगायचं आहे की बाबा हे शास्त्रीय संगीताचं महत्व?
माझं वैयक्तिक मत असं आहे, मी स्वतः तर तरलो किंवा मी स्वतः तर थोडं बहुत काय तर वाजवायला शिकलो, त्याच्यानंतर मी माझ्या मुलांना शिकवलो, त्याच्यानंतर आता माझे नातू, पण असं मी एवढ्यावर मला थांबा असं वाटत नाही.
हा. हम्म.
आपल्या गावातल्या प्रत्येकातल्या कमीत कमी घरातून एखादा माणूस तरी या मार्गात असावा, त्यासाठी माझी कायम तळमळ चालूच असते.
तुमच्या तळमळीला साक्ष देत आम्ही खूप प्रयत्न करू यासाठी. तुम्ही आम्हाला असं सुंदर संगीत आणि त्याबद्दल तुमच्या सुंदर आवाजात तुम्हाला आम्हा- तुम्ही आम्हाला एक गवळण म्हणून दाखवली, त्याचबरोबर अधिक तुम्ही आम्हाला मस्तपैकी तुम्ही त्याबद्दलची माहिती दिली. त्याचबरोबर काका तुम्हाला तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि तुमचं सुंदर असं गाणं आम्ही ऐकलं, त्याचबरोबर तुमचं वादनही ऐकलं. तर मी तुम्हाला शेवटचा प्रश्न हा विचारतो की तुम्हाला आजपर्यंत सगळ्यात जास्त भावलेलं किंवा तुम्हाला खरोखरच ते जास्त गुणगुणायला आवडतं किंवा तुमचं बेस्ट की तुमचं ते आतापर्यंत सर्वात तुम्हाला आवडणारं गीत कुठलं आहे ते शेवट आमच्या प्रेक्षकांसाठी.
रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. मी तू पण गेले विलया, मी तू पण गेले विलया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम. रंगा रंग एक झाला, अवघा रंग एक. मी तू पण गेले दुरी, मने चोकियाची महारी, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग.
खूप खूप धन्यवाद.